ग्रामीण भागात विजेचा लपंडाव, नागरिक त्रस्त. संजय खाडे यांच्या नेतृत्वात मंदरवासीयांचे निवेदन. रात्री सर्पदंशासारखे अनुचित प्रकार घडण्याची भीती, उपाययोजना करा अन्यथा कार्यालयावर धडक मारू असा इशारा संजय खाडे यांनी दिलाय. गेल्या काही दिवसांपासून वणी ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात विजेचा खोळंबा सुरू आहे. संपूर्ण उन्हाळा ग्रामीण भागातील नागरिकांनी त्रास सहन केला. आता पावसाळा सुरू झाला असल्याने ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात साप, विंचू अशा सरपटणाऱ्या प्राण्यांचा वावर असतो. रात्रीच्या वेळी हे प्राणी दिसत नसल्याने अनेकांना या प्राण्यांचा दंश असतो. प्रसंगी लोकांना जीव देखील गमवावा लागतो. त्यामुळे मंदर येथील रहिवाशांनी महावितरणच्या कार्यालयात संजय खाडे यांच्या नेतृत्वात अधिकाऱ्यांची भेट घेतली. यावेळी निवेदन देत विद्युत वितरण सुरळीत करण्याची मागणी केली आहे.